अँड्रॉइड आणि आयफोन वापरकर्त्यांसाठी एक महत्त्वाचा अलर्ट आहे. मोदी सरकारनं पंधरा मोबाईल हॅकर्सच्या धोकेबद्दल चेतावणी दिली आहे आणि अँड्रॉइड बारा आणि त्यानंतरच्या सॉफ्टवेअर्समध्ये सुरक्षा दोष आहेत, ज्यामुळे माहिती चोरी तसंच सायबर हल्ल्याचा धोका यामुळे वाढतोय. आयफोन अठरापासून अकरापर्यंतच्या फोन्सलाही हॅकिंगचा धोका संभवतोय. सरकारनं मोबाईल डिव्हाइस अपडेट करण्याची आणि सुरक्षा उपायांचं पालन करण्याची माहिती दिलेली आहे आणि त्याद्वारे निर्देशही लागू करण्यात आली आहे. त्यामुळे आपल्या डिव्हाइसची सुरक्षा वाढवा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.